नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत शेजवान चटणी. आपण एके दिवशी सोया सॉस पाहिला, एक दिवशी रेड चिली सॉस पाहिला, तर आज म्हणलं शेजवान चटणी करूयात आणि मग उद्यापासून आपण चायनीज पदार्थ टाकूयात. तर आता ही शेजवान चटणी मी कशी केली चला तर मग पाहूया. एकदम विकत्रीची जशी असते ना तशी दिसते आणि टेस्टला पण तशीच झाली. एकदम सोपी आहे करायला आणि खायला पण खूप छान होते. तर तुम्ही नक्की पहा व्हिडिओ आणि त्या प्रकारे करा, तुम्हाला नक्की आवडेल. तर मग चला त्यासाठी मी काय काय केलं, तर ही आपली शेजवान चटणी करण्यासाठी ना ब्याडगी मिरची लागते, जे अशी ना तिखट नसते ती, तिखटाला कमी असते, फक्त कलरसाठी ती चांगली असते. आपण काळा मसाला काळं तिखट केलं होतं का त्यावेळेस ती दाखवली होती मी तुम्हाला, त्यात वापरलेली आहे मी ही मिरची. तर ही अशी ब्याडगी मिरची म्हणून भेटते बाजारात, त्याची देठं काढून घेतलेत आणि हे पाणी गरम करून घेतले. ही मिरची ना अजिबात तिखट नसते, फक्त दिसते ती, कलरला चांगली असते, तरी छान येते भाजीला, ती त्यासाठी वापरतात. तर ही गरम पाण्यात ही ब्याडगी मिरची ना एक तासभर अशी भिजून द्यायची चांगली झाकण टाकून, म्हणजे हे पाणी पण चांगलं शोषून घेते मिरची आणि मऊ होती चांगली, आणि गरम पाणी असल्यामुळं लवकर होती. तर एक तासभर आता ह्याला झाकून ठेवते आणि एक तासाने तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला जर त्याच्या बिया नको असतील ना तर तुम्ही त्याच्या देठं काढले की बिया काढून टाकू शकता, पण मी काय काय राहून दिल्या तशाच बिया, कारण नंतर भिजवलं का नाही आपण पाण्यात त्याला की खाली राहतात त्याच्या बिया. तर तुम्ही पाहू शकता पाणी शोषून घेतले आपल्या मिरचीनं, चांगली मऊ झाली. आता मिरची फक्त उचलून घ्यायची आपण, पाणी तसंच राहून द्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यात त्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची. आणि हे पाणी पण आपल्याला नंतर लागणार आहे म्हणून हे पाणी काही टाकून द्यायचं नाही, हे पाणी एका वाटीत काढून घ्यायचं आणि खाली जी बिया राहतात का त्या बिया तेवढ्या टाकून द्यायच्या. तर आता हे मिरची आपली आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली आणि हे कढईतलं पाणी ना वाटीत अद्दर वरचं वरचं काढून घेऊन खालच्या बिया आहेत ना आपण टाकून देऊ. मग असं करण्यापेक्षा तुम्ही सुरुवातीलाच बिया काढल्या तरी हरकत नाही काही. तर आता आपण ती मिरची ना आता बारीक करू. आणि ही शेजवान चटणी करताना टोमॅटो सॉस घालतात. आता माझ्याकडे ना घरी तयार केलेला टोमॅटो सॉस नव्हता, आता आपल्याला सर्व काही घरीच बनवायचे. मग आता घरी बनवलेला टोमॅटो सॉस नाही म्हणून मी काय केलं, आपलं टोमॅटो आहे ना एक छोटं बघून एकदम टोमॅटो घेतलं, खूप छोटं होतं, एक लिंबा एवढीच होती साईज तिची. आणि ती टोमॅटोचे बारीक फोडे करून आता ह्या मिरची बरोबर ना आपल्याला ह्याची पेस्ट करून घ्यायची मिक्सरवर. तर अशा प्रकारे झाली. मला थोडी मोठी वाटली म्हणून जी पाणी आपण मिरची भिजत घालताना ठेवलं होतं का त्यात लोगं थोडे 1-2 चमचे पाणी टाकून आणखीन एकदा ही फिरवून घेते मी मिक्सरवर. तर तुम्हाला जर टोमॅटो सॉस वापरायचा असला तर तुम्ही वापरू शकता, पण मला नाही वापरायचं विकत्रीचं काही सॉस, म्हणून मी टोमॅटो टाकलेला आहे. ते नंतर तेलात चांगलं शिजून निघते, त्यामुळे काही हरकत नाही. तर आता इथे दुसरं साहित्य काय घेतलं आहे, कोथिंबीरच्या काड्या घेतल्यात, अद्रक बारीक कट करून घेतला आहे, लसण बारीक कट करून घेतला आहे. आणि या चटणीला ना लसणाचं प्रमाण जास्त असतं, तर लसण जास्त घेतलं. आता इथं मिरी पावडर घेतली, आता घरीच मिरी पावडर तयार केली मी. मीठ घेतलं आहे, साखर घेतलं आहे, सोया सॉस, ही रेड चिली सॉस काल परवा आपण बनवलेला, आणि हे विनेगर. तर मिरी पावडर ना जरा मोठाड राहिली, कारण मी थोड्याच मिरी थोड्या गरम केल्या आणि मिक्सरवर फिरवल्यामुळे ते थोडे असल्यामुळे जास्त बारीक पावडर काही त्याची झाली नाही, तरी पण मी तशीच घेतलेली आहे. आणि आता आपण मिक्सरवर मिरचीची पेस्ट काढून घेतली. आता इथं कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल जरा जास्तच घ्यायचं, ह्या पळ्या असते ना आपल्या तेलाच्या ह्याच्यात किटलीत पळी असते का छोटीशी, त्या पळीने मी एक 3 पळ्या तेल घेतलेलं आहे, हे अंदाजेच आता. आणि आता हे तेल गरम झालं की त्याच्यात आम्ही बारीक कट केलेला लसण घालायचा. तर याच्यापेक्षा जास्त थोडा लसण घातला तरी हरकत नाही, पण मी एवढाच घेतला. आणि त्याच्यातच अद्रक आणि कोथिंबीरच्या काड्या पण टाकून घ्यायच्या. आणि आता हे गॅस मोठा ठेवायचा आणि याच्यातच मीठ टाकायचं. आता आपल्याला हे काय लाल करायचं नाही लसण, फक्त मऊ होऊन द्यायचं आहे आपल्याला, त्याला लाल करायचं नाही. एक जास्तीत जास्त 2 मिनिट फुल गॅसवर परतला का नाही की तो आपोआप मऊ होते. मग तो मऊ व्हावा ना त्यासाठी आपण जेवढं मीठ घेतलं ना तेवढं सर्व काही मीठ टाकलेलं आहे. आणि आता मिठाचं प्रमाण आता मिरच्या किती कमी जास्त आहे त्यानुसार तुम्ही टाकू शकता. वाटलं तर शेवटला तुम्ही थोडीशी चटणी टेस्ट करून साखर आणि मिठाचं प्रमाण टाकू शकता नंतर. तर आपला 1-2 मिनटात आपला लसण मऊ झाला आहे, तुम्ही पाहू शकता कलर काही चेंज नाही पण मऊ झाला आहे, लगेच ओळखायला येतं. आता या स्टेजला आपण जी मिरचीची पेस्ट करून ठेवली का ती पेस्ट टाकूया आपण तेलात. आणि परत ती मिक्सरच्या भांडे आहे ना, आपण जे पाणी मिरच्या भिजत घातलेलं पाणी होतं का वाटीत ठेवलेलं, ते पाणी नंतर ह्या मिक्सरच्या भांड्यात असं इसळून घ्यायचं. खाली थोडीशी चटणी चिटकती, सॉरी आपल्या मिरचीची पेस्ट चिटकती, मग ती वाया जाऊ नये म्हणून ते पाणी ना ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकून असं इसळून घेतलं मी नंतर. आणि तेच पाणी नंतर आपल्याला शिजताना आपण टाकणार आहोत हे पेस्ट आपली चटणी शिजताना तेवढं वाटीभर पाणी बास होते आपल्याला. तर अगोदर तेलात फुल गॅसवर चांगली ही मिरचीची पेस्ट तेलात चांगली परतून घ्यायची 1-2 मिनिट. आणि नंतर जे आपण ते पाणी ठेवलं होतं ना मिरच्या भिजत, ते पाणी मिक्सरच्या भांड्यातनं ते फिरवून घेतलं होतं, त्यात थोडी पेस्ट चिटकली होती म्हणून त्यात इसळलं. आणि तेच पाणी आता आपण या कढईत टाकणार आहोत. म्हणजे आपली ही मिरचीची पेस्ट आहे ना चांगली शिजली जाईल पाण्यात आपल्या. तर आता आधी तेलात चांगलं ह्याला एकजीव करून शिजून देते चांगलं, आणि नंतर ते पाणी टाकते. आणि जे आपण इतर साहित्य घेतलं आहे का ते पण आपण नंतरच टाकणार आहोत. तर आता गॅस थोडा वेळ बारीक करते पाणी टाकूस तर. तर हे पाणी एवढं मी आता टाकून घेते. आणि पाणी टाकलं का नाही थोडासा गॅस मिडियम करते. आता पाणी टाकल्यानंतर जर गॅस मोठा केला ना आपण तर चटचट ते उडतं आणि सगळं गॅस खराब होतो, ते शिंतोडे उडून येतात त्याच्यावरी, म्हणून गॅस ना थोडा मिडियमच ठेवायचा, थोड्या वेळ फुल करायचा नाही.
का नाहीतर मग बारीक गॅस करून झाकण टाकून शिजून द्यायचं, म्हणजे शिंतोडे पण त्याचे वरी येणार नाहीत आणि लवकर पाणी आटल पण आणि शिजल पण. आणि पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला आता ही चटणी शिजून घ्यायचं, म्हणजे आपली ही जास्त दिवस चटणी टिकल. कारण विकत्रीच्या चटण्यामध्ये केमिकल वापरलेलं असतं, त्याच्यामुळे त्या खूप दिवस टिकतात. आता आपली घरची चटणी टिकण्यासाठी आपल्याला त्याला चांगलं त्याचं पाणी आटेस तर त्याला शिजून द्यावं लागेल. तर आता याच्यात मी जी मिरी पूड करून ठेवली होती ना ती, सोया सॉस, साखर, परत रेड चिली सॉस. आता आपला रेड चिली सॉस खूप तिखट आहे आणि ही चटणी तिखट नसते म्हणून मी थोडाच घेतलेला आहे, एक चमचाभर. आणि हे विनेगर घेतले एक 2-3 चमचे आणि हे पण टाकून विनेगरने जास्त दिवस टिकते आपली चटणी म्हणून ते टाकायचं. आणि थंड झालं की काचेच्या, प्लॅस्टिकच्या किंवा स्टीलच्या बॉटलमध्ये, डब्यात कशात पण भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवायचं. तर आता हे ना आपले रेड चिली सॉस टाकले तिखटपणासाठी, एवढं बास होतं आहे, कारण आपले रेड चिली सॉस खूप तिखट आहे, मिरची तिखट होती, आपण कालच सांगितलं तुम्हाला मी. तर आता हे सर्व साहित्य चांगलं एकजीव करून घेतलं आणि आता गॅस बारीक करून झाकण टाकून ह्याला 15 मिनटं शिजून देते चांगलं, म्हणजे पाणी पूर्ण आटेपर्यंत त्याचं, म्हणजे आपली चटणी छान होती, शिजती आणि टिकती पण परत जास्त दिवस. तर गॅस जर मोठा केला तसं शिंतोडे उडून येतात त्याचे, म्हणून बारीक गॅस करायचं आणि झाकण टाकायचं. तर मध्ये 15 मिनटं ठेवलं मी, पण मध्ये एकदा मी ना उकळून पाहिलं, ताट काढून पाहिलं, म्हणजे खाली चिटकलं का नाही, आणि हलवून घेतलं होतं तर नव्हतं चिटकलं. आणि परत आणखीन 5 मिनटं आणखीन ठेवलं मी, एक असं 15 मिनटं त्याला शिजून दिलं. आता चांगलं पाणी आटलं आहे आपलं, गरम आहे म्हणून असं दिसतंय तुम्हाला ते. आता मी गॅस बंद करते, हे चांगलं एकजीव करते आणि ह्याला ना थंड होण्यासाठी एका स्टीलच्या डब्यात काढून घेते. तर तुम्ही पाहू शकता आपली चटणी कशी झाली, ती खूप छान झाली. मग जर तुम्हाला माझी ही घरी बनवलेली शेजवान चटणी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी आता डब्यात काढून घेते आणि थंड झाली का नाही असंच ह्याला टोपण लावून फ्रीजमध्ये ठेवून देते. ही एक महिनाभर तरी ही चटणी आपली चांगली राहते. तर आपण याच्यात मीठ, व्हिनेगर, साखर, तेल टाकल्यामुळं ते काही लवकर खराब होत नाही. आणि आपण याचं पाणी पूर्ण आटेस तर आपण ह्याला शिजून दिलेलं आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी घरी बनवलेली शेजवान चटणी ती नक्की सांगा.